नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण बघतो की आज या शेतामध्ये जर गेलो तर आपण पाहायला मिळते आपल्याला की भरपूर पाऊस झालेला आहे आणि भरपूर पाऊस झाला आहे आणि सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचं जे आहे हे फुलातून कळीमध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण जर बारकाव्यानं जर पाहिलं तर काहीशा प्रमाणात फुलं पण आहेत आणि कळ्याची अवस्था पण पकडलेली आहे आणि शेंगाच्या अवस्थेमध्ये सुद्धा हा सोयाबीन गेलेला आहे. पण थोडा जर बारकाईनं पाहिला तर त्याच्यामध्ये आपल्याला उंटअळीसारखा प्रादुर्भाव आपल्याला कुठे कुठे जाणवत आहे. तर आज मी बघितलं, बघा एक दोन झाड मी झटकून बघितले तर त्याच्यावरती मला हा उंटअळीचा प्रादुर्भाव मला दिसायला लागला. बघा ही अळी कशी झाडावरती चढत आहे आणि झाडावरती चढतच नाही आहे तर त्याचं जो त्याचा जो खाण्याचा जो क्रम आहे तो चालू करत आहे. आता आपण बघतो की अळी फक्त झाडावर चढते असं नाही आहे, त्याला मी खाली झटकल्यानंतर पाडल्यानंतर ती अशी स्पीडनं वर आली झाडावरती आणि झाडावर येऊन त्याचा जो क्रम आहे तो ती करते आहे. ही बघा. आणि आज आपण जर पाहिलं तर भरपूर प्लॉटमध्ये बऱ्याच लोकांच्या फवारण्या झालेल्या नाही आहे. आणि सांगायचा मतलब म्हणजे की आपण जैविक शेती करताना आपल्याला याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्या झाडावरती आता सध्या पण परिस्थितीला कुठलाही हा रोगाचा प्रादुर्भाव दिसत नाही आहे. पण सध्याच्या अवस्थेमध्ये जर बघितलं तर अळीचा हा आपल्याला प्रादुर्भाव हा जाणवू शकतो. हा इथं आपल्याला आज पाहायला मिळत आहे. आणि याच्यासाठी उपाययोजना म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की एका पंपाला पाच ग्रॅम हिंग घ्या आणि दोनशे एम एल निंबोळी अर्क घ्या आणि तीनशे एम एल दशपर्णी अर्क घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही पन्नास एम एल हा पोटॅश म्हणजे बेल अर्क घ्या. त्याच्यामध्ये होणार एकच की जे झालेली सेटिंग आहे ती पण चांगल्या पद्धतीने तिची साईज वाढेल, दाण्याची साईज भरेल आणि शेंगा पण चांगल्या पद्धतीनं सेट होईल. आणि त्याच्यामध्ये झाडाची जे आता अन्नद्रव्याची जी कमतरता आहे त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे सप्तधान्य अर्क, ते मी तयार केलेलं आहे, ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून टाकणारच आहे. आता सध्याच्या कंडिशनला अशी अवस्था आपल्याला झाडाला पाहायला मिळत आहे. तर भरपूर प्रमाणामध्ये शेंगाची शे सेटिंग हे दिसत आहे आपल्याला. कुठे कुठे आपल्याला दहा वीस टक्के फुलं पण झाडावरती दिसत आहे. पण पकडून आता आपण जर पाहिलं तर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला झाडामध्ये ह्या कळी आणि शेंगाच्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसत आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, अळीसाठी आपल्याला अळीनाशक म्हणून आपण निंबोळी अर्क प्लस त्याच्यामध्ये पाच ग्रॅम आपल्याला हिंग टाकायचा आहे, वडी हिंग घ्यायची आहे, पाच ग्रॅम वडी हिंग. नंतर नाही का त्याच्यामध्ये दशपर्णी अर्क घ्या तीनशे एम एल आणि त्यासोबत तुम्ही फळ अर्क घेऊ शकता, फ्रूट अर्क घेऊ शकता. नंतर तुम्ही पोटॅश घ्या, आपला बेल अर्क, आणि त्याची फवारणी तुम्ही काढू शकता. याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक म्हणून गौकृपा अमृत घेऊ शकता. नंतर त्याच्यामध्ये तुम्ही ड ट्रायकोड्रमा घेऊ शकता बुरशीनाशक म्हणून, किंवा सगळ्यात बेस्ट पर्याय आपल्याकडे असेलच अंडताक गूळ, अंडताक गूळ संजीवकसुद्धा वापरू शकता. त्याच्यामुळे बुरशीचं प्रमाण कमी होईल आणि झाडामध्ये फुलगळ आणि जे हे जे शेंगाची गळ आहे हे होणार नाही. आता आम्ही बघितले असं झटकून तर आम्हाला कुठे कुठे दोन तीन ठिकाणी आम्हाला अळ्या दिसल्या. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तयार करण्याचा आमचा उद्देश आहे की शेतकऱ्यांना जागरूक करणं हा खूप गरजेचं आहे. असं तुम्ही शेतामध्ये जा आणि असं झाडाला असं खाली जागेमध्ये झटकून पहा, तुम्हाला अळी जर तुमच्या शेतामध्ये असेल तर तुम्हाला ते खाली तुम्हाला पडलेली दिसेलच. पण माझ्या शेतामध्ये खूप कमी आहे. माझ्या शेतामध्ये अळी कमी असल्याचं कारण की पाऊस खूप जोरानं येत आहे, त्याच्यामुळे अळीसुद्धा त्या पावसामुळे ही झाडाच्या खाली पडून ती नष्ट होत आहे. पण काही प्रमाणामध्ये आहे ते आपल्याला दिसत आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला उपाययोजना करणे खूप गरजेचं आहे. त्यासाठी काहीच नाही करायचं आहे, आपलं साधं साधं आपलं घरचंच औषध आहे ते घ्यायचं आहे. काही खूप मोठा हा प्रादुर्भाव नाही आहे अळीचा, एक टक्के प्रादुर्भाव आपल्याला दिसत आहे. त्याला काही खूप मोठा आपण त्याला इश्यू समजा समजायचं नाही आहे, त्याला आपण इझिली कव्हर करू शकतो. आपल्याकडे भरपूर औषध आहेत, कोणाकडे ब्रह्मास्त्र असेल तर ते वापरू शकता. निंबोळी अर्काचा वापर करणं खूप गरजेचं आहे. बघितलं तर खूप कमी म्हणजे एक टक्क्याहून बी कमी पण कमी आपल्याला याच्यावरती अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत आहे. आता मी बरेचसे झाडं झटकलेत, मला त्याच्यामध्ये कुठेच अळी दिसे खाली काही पडलेली दिसत नाही आहे. त्याच्यामुळे अळीचा प्रादुर्भाव हा खूप कमी प्रमाणामध्ये आहे, पण तरी उपाययोजना म्हणून आपल्याला करणे गरजेचं आहे. जसा पाऊस निघाला तसं तुम्ही हे स्प्रे काढा आणि मालाचं संरक्षण करा आणि उत्पन्नामध्ये कुठल्याही प्रकारे घट येणार नाही. हा माझा पूर्ण ऑर्गेनिक सोयाबीन आहे. याच्यामध्ये कुठलाही केमिकलचा वापर केलेला नाही, कुठलाही खताचा, कुठलाही फवारणीचा वापर आपण केलेला नाही आहे. हा पूर्ण आपण घरच्या घरीच बनवलेला औषध याच्यावरती वापरलेला आहे. हा तुम्हाला हा प्लॉट माझा पूर्ण पाच एकराचा प्लॉट आहे माझा, पाच बॅग आहे पूर्ण पेरलेले आणि असं छान प्लॉट माझ्या शेतामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि व्हिडिओ आवडला तुम्हाला तर इतरांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.